आम्ही आलो आहोत अ, सध्या मंगरुळपीरमध्ये. या ठिकाणी भाजपाचे अ, जे अधिकृत उमेदवार होते श्याम रामचरण खोडे यांचा तुफानी विजय वाशिम मंगरूळ तालुक्यामध्ये झालेला आहे. तरी त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. श्यामभाऊ, आपल्याला असं विजय झाल्याच्या नंतर कसं वाटलं?
माझा विजय हा निश्चितच होता, काऊन की माझी सर्व सामाजिक घटनेची, समाजाची वीस वर्षापासूनची मदत होती आणि पार आमच्या भारतीय जनता पार्टीचा सर्व नेत्यांचा माझ्यावर विश्वास होता.
या, या म- मतदारसंघामध्ये आपल्याला भरभरून यश जे दिलंय त्याबद्दल आपण जनतेला काय संदेश देऊ शक इच्छिता?
येणाऱ्या काळामध्ये वा- वाशिम मंगरूळ विधानसभेचा आणि सर्वसामान्याचा विकास करण्याचा, शेतकऱ्यांचा असो, युवकांचा असो, उद्योगांचा असो, सगळ्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करणार.
बर बरं, आता आपण अ, मुंबईला चालले आहात, उद्या तिथं शपथविधी आहे, असं वाटतं का आपल्याला की मंत्रिपद भेटावं म्हणून?
नाही नाही, माझ्या पार्टीने मला जे आम- विधानसभेची तिकीट दिली, आमदार केलं, त्याच्यातच मी समाधानी आहे आणि पार्टीचं जे सं आदेश आहे मी पहिल्यापासून मानत आलेलो आहे आणि पुढं पण मानणार आहे. त्याच्यामुळे मंत्रिपदाचा हा माझ्या मनामध्ये आजपर्यंत विचार आलेला नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
आता या मंगरुळपीर वाशिम मतदारसंघामध्ये जी विकास कामं आपली रखडलेली आहेत ते आता या येणाऱ्या पाच वर्षात आपल्याकडून पूर्ण होतील?
जे विकास कामं रखडलेले आहेत ते पूर्ण तर करूच, पण काही नवीन जे कामं, नवीन जे उद्योग उद्योग आहेत, नवीन जे विकासाचे कामं करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार.
धन्यवाद. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत कैलास.